श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना गुरुदेवांचं 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर पर्यंत जे गोचर होणार आहे कर्क राशीतलं, उच्च राशीतलं, ते तुमच्यासाठी किती विशेष ठरणार आहे. गुरुदेवांची माहिती आपण या माध्यमातून समजून घेणार आहोत, ज्या दृष्टिकोनातून तुम्हाला पुढे समजून येईल की आपण गुरुदेवांची उपासना का आणि आपल्या जीवनामध्ये कोणते परिवर्तन घडवून आणण्यासाठी केली पाहिजे. आपण जे कार्यक्षेत्र निवडलेलं आहे, ज्या ठिकाणी आपण काम करतो, तर यामध्ये सुद्धा आपल्याला गुरुदेवांची उपासना केल्यानंतर कुठले मोठे लाभ प्राप्त होऊ शकतात याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आता आपण समजून घेत आहोत. गुरुदेवांवरनं काय पाहिलं जातं प्रथमतः समजून घेऊयात. हे पंचमस्थानाचे, नवमस्थानाचे आणि त्याचबरोबर दशमस्थानाचे अधिपती म्हणून ओळखले जातात. या भावांमध्ये असताना गुरुदेवांची शुभ अधिकाधिक फळे तुम्हाला मिळत असतात. गुरुदेवांवरनं ज्ञान, विद्वत्ता, कुलगुरू, प्राध्यापक, अध्यापक या सगळ्या दृष्टिकोनातून गुरुदेवांचा अंमल या ठिकाणी या क्षेत्रावरती असल्यामुळे नक्कीच विशेष चांगली फळे तुम्हाला तुमच्या कुंडलीतील गुरुदेवांची स्थिती सुस्थितीमध्ये असता विविध प्रकारे मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने मिळत असते. हे झाले गुरुदेवांचे विशेष फळ. गुरुदेवांची दृष्टी जी आहे ती पंचमदृष्टी आणि सप्तमदृष्टी आणि नवमदृष्टी अशा तीन दृष्टीने गुरुदेव ज्या ज्या स्थानाला पाहतात त्या ठिकाणचे सुद्धा अधिकाधिक चांगली फळे मिळत असतात. गुरुदेव जर केंद्रस्थानात असतील, त्रिकोण स्थानात असतील तरी सुद्धा गुरुदेव तुमच्या आयुष्यामध्ये उत्कर्ष, प्रगती आणि प्रत्येक गोष्टीतलं सूक्ष्म ज्ञान, आकलन या सगळ्या गोष्टी देत असतात. असे महत्त्वपूर्ण ग्रहमंडळातील बृहस्पती म्हणून ओळखले जाणारे गुरुदेव आणि त्याचबरोबर गुरुदेव हे देवतांचे गुरु मानले जातात. त्यामुळे प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात करताना जसे आपण गणपतीला वंदन करतो, गणपतीची पहिली प्रतिष्ठापना करतो आणि नंतर आपण आपल्या गुरूंना वंदन करतो, अर्थात देवगुरु बृहस्पतींना वंदन करतो, नमन करतो आणि आपल्या शुभ कार्याची सुरुवात करत असतो. म्हणजेच विद्या, ज्ञान, संपत्ती, ऐश्वर, संततीचं सुख प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा गुरुदेवांची उपासना फारच महत्त्वपूर्ण ठरते. अशा या विशेष ग्रहाचं परिवर्तन जेव्हा स्वतःच्या उच्च राशीतनं होतं, गुरुदेव जेव्हा उच्चस्थ असतात त्यावेळेस तुम्हाला काय फळे प्राप्त करून देतात, तुमच्या राशीप्रमाणे तुम्हाला कोणते विशिष्ट फळ प्राप्त होऊ शकतं तेही आपण या माध्यमातून समजून घेणार आहोत. तुम्ही फॉरेन्सिक लॅबमध्ये काम करता किंवा कुठल्याही औद्योगिक क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे, रिसर्च क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे, तर तुमच्यासाठी गुरुदेवांचं हे परिवर्तन अतिशय विशेष ठरणार आहे. कुलगुरू म्हणून किंवा प्राध्यापक म्हणून तुम्ही जर कार्य करता तर तुमच्यासाठी गुरुदेवांची स्थिती आणि उच्चस्थ असणाऱ्या गुरुदेवांची स्थिती आणि जन्मलग्न कुंडलीमध्ये असणाऱ्या गुरुदेवांची स्थिती या दोन्ही गोष्टी जर बारकाईने पाहिल्या गेल्या तर नक्कीच तुम्हाला विशेष फळे प्राप्त होणारी स्थिती आता इथून पुढे दिसून येत आहे. पत्रिकेनुसार माहिती घेतोय. तुमची वृश्चिक रास आहे. अष्टम स्थानातनं गुरुदेवांचं मिथुन राशीतनं गोचर होत आहे.
अर्थात तुमच्या राशीला आठवा गुरु सुरू आहे. आठवा गुरु काय करतो? आठवा गुरु तुम्हाला अंतस्फूर्ती निर्माण करून देतो, अचानक लाभ प्राप्त करून देतो, जीवनामध्ये अचानक एखादं संकट सुद्धा निर्माण करून देतो, कारण अष्टम स्थान हे त्रिकभाव आहे, अशुभ भाव आहे म्हणून. अष्टम भावातनं मिथुन राशीतनं हे गुरुदेवांचं गोचर सुरू झालं 15 मे 2025 पासून. आता गुरुदेवांचं साधारणतः 46 दिवसांसाठी हे गोचर होत आहे व जे कर्क राशीतनं होणार आहे, उच्च राशीतनं होणार आहे. म्हणजे तुमच्या भाग्यस्थानातनं गुरुदेव इथून पुढे 46 दिवस गोचर करणार आहे. कोणती महत्त्वपूर्ण फळे तुम्हाला देऊ शकतात? भाग्यस्थानावरून आपण प्रथम काय समजतो, काय माहिती घेतो हे पहिलं समजून घेऊयात. भाग्यस्थान हे आपला भाग्योदय घडेल का, कुठलंही कार्य करताना मला त्यामध्ये यश प्राप्त होईल का, हे पाहिलं जाणारं स्थान म्हणजे भाग्यस्थान. उपासना करतो, त्या उपासनेमध्ये सातत्य राहील का, उपासनेमध्ये वाढ होईल का, आध्यात्मिक प्रगती होईल का, हे सुद्धा आपण भाग्यस्थानावरनं पाहत असतो. मग या स्थानामध्ये जेव्हा उच्चीचे गुरुदेव गोचर करतील त्यावेळेस तुम्हाला भाग्योदय घडवतील. भाग्योदय घडणं म्हणजे नेमकं काय, तर तुमच्या जीवनामध्ये एखादी गोष्ट निर्णय होती, त्या गोष्टीसाठी तुम्ही खूप प्रकर्षाने प्रयत्न करत होता, पण प्रयत्नांना यश येत नव्हतं. सातत्याने प्रयत्न होत आहेत पण अपयश सातत्याने पदरी पडतंय, असे ज्यांचे प्रश्न होते त्यांना सांगू इच्छिते, तुमच्या जीवनामध्ये आता या 46 दिवसामध्ये नोकरी संदर्भात किंवा बिझनेस संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी सुरू होत्या, तर तुम्हाला त्यातनं बाहेर पडता येऊ शकतं. तुम्हाला एक योग्य पर्याय, योग्य मार्गदर्शन मिळू शकतं, ज्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुख उपयोगी वस्तूंचा लाभ जास्तीत जास्त प्राप्त करून घेऊ शकता. याचबरोबर करिअरच्या ठिकाणी, कामाच्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणी तुम्हाला थोडीशी अवहेलना किंवा सातत्याने मानसिक त्रास होणं, तुमच्या ज्या कामाच्या ठिकाणचे जे कलिग्स मंडळी यांच्याकडनं सुद्धा सहकार्य न मिळणं, अशा काही गोष्टीतनं जावं लागत असेल, आता तुम्ही त्यातनं बाहेर पडू शकता. त्यांचं सहकार्य मिळणं, कामाच्या ठिकाणी तुमचं मन रमणं, योग्य पद्धतीने तुमच्याकडून काम होणं, हे चांगले फळ तुम्हाला गुरु महाराज भाग्यस्थानात आल्यामुळे मिळणार आहेत. उच्च रास गुरुदेवांची भाग्यस्थानात येते, लक्षात घ्या. गुरुदेव भाग्यस्थानाचे अधिपती आहेत आणि शिवाय गुरुदेव या ठिकाणी कर्क राशीतनं गोचर करतायत, म्हणजे उच्च राशीतनं गोचर करतायत, तर दुग्ध शर्करा योग यालाच म्हणतात. त्यामुळे गुरुदेवांची ही चांगली फळे तुम्हाला वारंवार मोठ्या प्रमाणात प्राप्त होऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही उच्च शिक्षण घेताय आणि उच्च शिक्षण घेत असताना तुम्हाला परदेशात जाण्याची विचार सुरू झालेले आहेत. विचार होत होते पण कृती होत नव्हती किंवा जाण्यासाठीचे योग येत नव्हते. व्हिसा, पासपोर्ट या संदर्भातली कामे यामध्ये अडथळे येत होते. आता नक्कीच ती कामे हाती घ्या, त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. अर्थात यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये सुद्धा परदेशात जाण्याचे शुभ संकेत असणं आवश्यक आहे. सध्या गोचरीचा जो कर्क राशीतला गुरुदेवांचा योग आहे, शुभ योग आहे, याचे चांगले फळ तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये परदेशामध्ये स्थायिक होण्याचे किंवा परदेशामध्ये जाऊन शिक्षण घेण्याचे उत्तम योग असतील तेव्हा.
याचबरोबर गुरुदेवांच्या भाग्यस्थानामध्ये गोचर जेव्हा असतं त्यावेळेस नवीन व्यवसायाची संधी उपलब्ध होते. म्हणजे तुम्ही सातत्याने एखादा व्यवसाय करताय, बरेच वर्ष बरेच महिने तुम्ही व्यवसाय सुरू केलेला आहे, त्या व्यवसायामध्ये काहीतरी परिवर्तन करावं पण काय करावं अशी द्विधा मनस्थिती होती, किंवा काही परिवर्तन केलं तर तो व्यवसाय चांगला चालेल ना अशा शंका होत्या. आता तुम्हाला योग्य मार्गदर्शन किंवा योग्य मार्गदर्शक तुमच्या जीवनात येण्याचे शुभ संकेत येतील, कारण भाग्यात गुरुदेव आले की तुम्हाला कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातनं शुभ प्रमाणात फळ देणारं मार्गदर्शन मिळत असतं आणि त्या माध्यमातनं तुम्ही उत्तमरित्या काम करून तुमच्या बिझनेसला डेव्हलप करू शकता, वाढवू शकता, हेही चांगलं फळ मिळू शकतं. एखादी शिक्षण संस्था सुरू केलेली आहे, आध्यात्मिक संस्था सुरू केलेली आहे आणि त्या माध्यमातनं राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही काम करताय आणि त्या माध्यमातून तुम्हाला चांगलं कार्य करायचंय, समाजापर्यंत ते घेऊन जायचंय, पण त्यामध्ये सुद्धा अडथळे अडचणी असतील, सहकार्य नसेल तर अशा वर्गांना सुद्धा सांगू इच्छिते, आता गुरुदेवांची कृपा होऊ शकते. तुमचे जे सहकारी मंडळी आहेत त्यांच्याकडनं विशेष सहकार्य मिळाल्यामुळे तुम्ही उत्तमरित्या काम करू शकणार आहात, तुमच्या कामामध्ये फोकस राहणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गुरुदेवांच्या ज्या ज्या ठिकाणी दृष्ट्या येणार आहेत त्या त्या ठिकाणची सुद्धा अधिकाधिक चांगली फळे तुम्हाला आता प्राप्त होऊ शकते. त्यातलं प्रमुख आणि चांगलं प्रथम फळ काय मिळणार आहे समजून घेऊयात. गुरुदेवांची पंचम दृष्टी जी आहे ती लग्न भावावर येते. लग्न भाव काय दर्शवतं? तुमचा वैयक्तिक आत्मविश्वास दर्शवतं. लग्नस्थानामध्ये मंगळदेवांची रास आहे, कारण तुमची रास ही वृश्चिक आहे, त्याचे अधिपती मंगळदेव होतात. लग्न भावावर गुरुदेवांची दृष्टी आली की तुम्हाला कुठलेही काम करताना तुमची जी निडर वृत्ती आहे, म्हणजे न घाबरता काम करण्याची जी वृत्ती आहे, त्या वृत्तीमध्ये अधिकाधिक चांगले परिवर्तन होऊ शकते. ते म्हणजे तुम्ही कुठलेही कार्य करताना शंका होईल की नाही हे जे काही मनामध्ये अविचार येत होते त्यामध्ये ब्रेक मिळू शकतो आणि तुम्ही चांगल्या उत्तम प्रकारे काम करण्यासाठी गतीने ते काम हाती घेऊ शकता. स्वतःमध्ये स्वाभिमान, त्याचबरोबर निष्ठा, काम करण्याची तयारी, परिश्रम करण्याची तयारी, या सगळ्या चांगल्या गुणांनी तुम्हाला गुरुदेवांची कृपा झालेली दिसून येणार आहे या 46 दिवसामध्ये. गुरु परिश्रम स्थानाला दृष्टी देतात, त्यामुळे अधिकाधिक परिश्रम, अधिकाधिक कीर्ती प्रसिद्धी, शुभ संकेत तुम्हाला मिळतील. तुम्ही युट्यूबर असाल, गायन, वादन, नृत्य कला या क्षेत्रामध्ये काम करताय, अभिनय क्षेत्रामध्ये काम करताय, डायरेक्टर म्हणून नाट्यसृष्टीमध्ये किंवा चित्रपटसृष्टीमध्ये काम करताय, तुमच्यासाठी अधिकाधिक चांगली फळे आता गुरुदेव देतील. तृतीय भाव हे परिश्रमाचं जसं आहे तसं प्रसिद्धीचं सुद्धा आहे. प्रसिद्धी माध्यमातून तुमची नक्कीच कीर्ती प्रसिद्धी देशात विदेशात पसरवण्याचं कार्य, शुभ कार्य गुरुदेवांच्या कृपेने होऊ शकतं. त्या अनुषंगाने तुमच्याकडनं प्रयत्न आणि कार्य होणं आवश्यक आहे.
गुरुदेव हे भाग्यस्थानावरनं जेव्हा गोचर करतात कर्क राशीतनं, त्यावेळेस तुम्हाला अधिक आणखीन एक चांगलं फळ देतात. ते नवम दृष्टीने तुमच्या राशीपत्रिकेतील पंचमस्थानाला पाहिल्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचं शिक्षण घेऊ इच्छिता, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करताय, शिक्षक वृंद म्हणून काम करताय, तुमच्याकडनं अधिकाधिक चांगलं कार्य होतं. त्यामुळे गुरुदेवांचं हेही तुम्हाला चांगलं सुंदर फळ मिळू शकतं. ज्या दाम्पत्यांना संततीची प्रतीक्षा होती, संततीसाठी तुम्ही प्रयत्न सुरू केलेत, मेडिकली ट्रीटमेंट सुरू केली आहे, अपयश येत आहे, तुम्हाला सांगू इच्छिते गुरुदेवांच्या कृपेने आता या सगळ्या गोष्टींना सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने सकारात्मक फळे प्राप्त झालेली पाहू शकणार आहात आणि त्या माध्यमातून योग्य ट्रीटमेंट, योग्य डॉक्टरांचा सल्ला तुम्हाला मिळू शकतो आणि त्या माध्यमातून संततीचं प्लॅनिंग तुमचं सक्सेस होऊ शकतं. यासाठी सुद्धा तुमची कुंडली उत्तम आता दिसून येत आहे. गूढ विद्येचं ज्ञान, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र या संदर्भातील सुद्धा विशेष ज्ञान प्राप्त करून देणारी स्थिती आता आहे. त्यामुळे या संदर्भातील काही कोर्सेस तुम्हाला करायचे होते, नक्की करू शकता. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला उत्तम उत्तम यश मिळू शकतं. आता आपण समजून घेतलं गुरुदेवांच्या ज्या ज्या ठिकाणी दृष्ट्या येत आहेत त्या ठिकाणची तुम्हाला काय चांगली फळे मिळणार आहेत. तुम्ही पोलीस, मिलिटरी, अग्निशामक दल या क्षेत्रामध्ये काम करता, या खात्यांमध्ये तुमची कामे आहेत किंवा तुम्ही गव्हर्नमेंट खात्यामध्ये अधिकारी म्हणून काम करता, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही एखाद्या मोठ्या पदावर काम करताय, तुमची वृश्चिक रास आहे, तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष प्रगती आणि चांगला सुकाळ या 46 दिवसामध्ये दिसून येणार आहे. त्या माध्यमातून तुम्हाला यशदायी स्थिती निर्माण होत आहे. याचा लाभ घ्यायचा आहे. यासाठी एक विशिष्ट उपासना सांगणार आहे, ती सुरू करा. उपासनेच्या दृष्टीने विचार केला तर सगळ्यात प्रथम उपासना म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करणं. याचबरोबर दर बुधवारी किंवा दररोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण ठरू शकतं भाग्योदय घडवून आणण्यासाठी. योग्य पद्धतीने एखादी संधी तुमच्या हाती उपलब्ध होऊ शकते आणि त्या संधीचं सोनं तुम्हाला करता येऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला दिलेल्या उपासना करायच्या आहेत. गुरुवारच्या दिवशी तुमच्या हातून जर गोरगरिबांना अन्नदान करता आलं तर नक्की करा. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला यशदायी स्थिती समोर दिसून येत आहे. आज आपण समजून घेतलं गुरुदेवांचं गोचर जे कर्क राशीतनं होणार आहे तुमच्या वृश्चिक राशीच्या जातकांना कशा पद्धतीने साथसोबत करेल, जीवनामध्ये लाभ प्राप्त करून देईल याबद्दलची माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. स्वामींच्या सेवेत राहा किंवा तुमचे जे आद्य गुरु आहेत त्यांच्या सेवेत राहा. गुरुदेवांचे अधिकाधिक चांगले परिणाम फळे तुम्हाला प्राप्त करून घ्या. पुन्हा भेटणार आहे तो श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.